नमस्ते, मी Technician Shubhangi. सध्या भारतीय रेल्वेमध्ये ग्रुप डीची भरती चालू आहे. काहींनी फॉर्म देखील भरले असतील, परंतु फॉर्म भरताना काही चुका तुम्ही करू नयेत. ज्यांनी अजून देखील फॉर्म भरलेला नाही आहे आणि त्यासोबतच तुम्ही झोन कोणता निवडावा जेणेकरून तुम्हाला तुमचं वर्क प्लेस हे तुमच्या घराजवळ मिळेल, अशा पद्धतीने जी काही महत्त्वाची माहिती आहे तीच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर फॉर्मची डेट तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ॲप्लिकेशनची जी आहे ऑनलाईन डेट ती आहे 23 जानेवारीपासून 22 फेब्रुवारीपर्यंत इथे तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी वेबसाईट आहे rrbapply.gov.in ही ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही एकतर फॉर्म ॲप्लाय करू शकता आणि एकतर तुम्ही स्वतःच्या मोबाईलमधून फॉर्म ॲप्लाय करू नका, कारण की पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल की काय नेमक्या चुका होतात आपण स्वतःच्या मोबाईलमधून जेव्हा फॉर्म ऑनलाईन भरतो त्यावेळी. त्याच्यामुळे एकतर तुम्ही फॉर्म स्वतःच्या मोबाईलमधून भरू नका, सायबर कॅफेमध्ये किंवा तुमच्याकडे जर लॅपटॉप वगैरे असेल तर त्याच्यातून तुम्ही फॉर्म भरू शकता. आता यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जेव्हा फॉर्म भरायला जाताल या ऑफिशियल वेबसाईटवर rrbapply.gov.in या ऑफिशियल वेबसाईटवर फॉर्म भरत असताना सगळ्यात अगोदर तुम्ही जर फ्रेशर्स आहात, अगोदर रेल्वेसाठी कोणताही फॉर्म भरलेला नाही आहे, तर यामध्ये सुरुवातीला तुम्ही जेव्हा ॲप्लायमध्ये जाल तेव्हा क्रिएट अन अकाउंट असा ऑप्शन मिळतो आणि तिथे गेल्यानंतर तुम्ही तुमच्या अकाउंट सर्वात अगोदर तर क्रिएट करायचा आहे. त्याच्यामध्ये तुमचा email ID, mobile number तुम्ही फिलअप करून तुमचा अकाउंट अगोदर क्रिएट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित तिथली माहिती भरायची आहे, कारण की ती माहिती काहीही केल्या पुन्हा तुम्हाला चेंज करता येत नाही. त्याच्यामुळे सुरुवातीला क्रिएट अन अकाउंट करताना तुम्ही तुमची माहिती अगोदर तर व्यवस्थित तिथे फिलअप करून घेणार आहात. ज्यांनी अगोदर RRB साठी अप्लाय केलेला आहे, मग तो NTPCसाठी असू द्या, JEसाठी असू द्या किंवा टेक्निशियनसाठी, कोणत्याही फॉर्मसाठी तुम्ही अगोदर ॲप्लिकेशन केलेलं आहे, RRBमध्ये तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्या कॅन्डिडेट्सने मात्र ऑलरेडी have an account, तुम्ही अगोदरच तुमचं अकाउंट आहे या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करायचं आणि त्यानंतर जी देखील आत्ता ग्रुप डीच्या भरतीसाठी जी माहिती तुम्हाला तिथे विचारण्यात येणार आहे ती माहिती तिथे फिलअप करायची आणि त्यानंतर फॉर्म सबमिट करायचा. तर हीच माहिती भरताना तुम्ही काही चुका करू नयेत यासाठीच हा व्हिडिओ असणार आहे. फॉर्म भरत असताना सगळ्यात अगोदर महत्त्वाचं एक लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे तुमचा मोबाईल नंबर आणि तो व्हॅलिड असला पाहिजे, ॲक्टिव्ह असला पाहिजे आणि पर्सनल तुमचं ईमेल ID असला पाहिजे, जो तुमच्या पूर्ण एंटायर प्रोसेसमध्ये तुम्हाला जेव्हा RRBकडून तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्यात येतो तेव्हा तुम्हाला SMS आणि ईमेलद्वारेच कॉन्टॅक्ट करण्यात येतो. त्याच्यामुळे तुमच्या पूर्ण प्रोसेसमध्ये तुमच्याकडे एक व्हॅलिड ॲक्टिव्ह असा ईमेल ID आणि मोबाईल नंबर असायला पाहिजे. जो तुम्ही मोबाईल नंबर इथे फॉर्म भरत असताना द्याल तोच पूर्ण प्रोसेसमध्ये तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तरच तुमच्याशी कॉन्टॅक्ट साधता येतो आणि तुम्हाला वेळची वेळी माहिती देता येते RRBद्वारे. त्यानंतर क्रिएट अन अकाउंटमध्ये मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ईमेल ID आणि मोबाईल नंबर टाकून तुमचं व्यवस्थित तुम्ही अकाउंट क्रिएट करणार आहात. त्यानंतर महत्त्वाचं असणार आहे ते म्हणजे तुम्ही जेव्हा तुमची माहिती तिथे फिलअप करता तेव्हा तुमचं नाव कोणतं त्याच्यावर टाकायचं. जर जे तुमचं 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर जे नाव आहे तेच नाव तुमचं कॅन्डिडेट नेम तेच नाव तुम्ही तिथं फिलअप करायचं आहे. परंतु ज्यांचं स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे त्या नावांमध्ये त्यांनी मात्र त्यांचं मूळ नाव, ओरिजिन नाव जे आहे ते नाव तुम्ही तिथे एकतर फिलअप करायचं आणि त्यानंतर मात्र तुम्हाला जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल तेव्हा मात्र तुमच्याकडनं ॲफिडेविट मागवलं जातं किंवा तुम्हाला प्रूफ दाखवावा लागतो की जे तुमचं स्पेलिंग मिस्टेक झालेलं नाव आहे ते नाव आणि तुमचं मूळ नाव हे एकच आहे किंवा ते स्पेलिंग मिस्टेक झालेलं आहे वगैरे, यासाठी तुमच्याकडे ॲफिडेविट असणं गरजेचं आहे. ते तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी लागणार. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही नाव तिथे तुमचं टाकणार आहेत कॅन्डिडेट नेम, ते तुमचं 10th मार्कशीटवरचं किंवा तुमच्याकडे जर ITI झालेलं असेल तर त्या मार्कशीटवरचं तुम्ही नाव तिथे फिलअप करणार आहात. नावामध्ये अजिबातही चुका करू नका. त्यानंतर महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुम्ही जर मॅरिड आहात, मुलींसाठी महत्त्वाचं आहे, तुम्ही जर मॅरिड आहात तर तुम्ही नाव कोणतं त्याच्यामध्ये फॉर्ममध्ये फिलअप करायचं. जर तुम्ही लग्नानंतर तुमचं नाव चेंज केलेलं आहे तर मात्र तुम्ही तिथे नाव फिलअप करताना have you change your name असा जो ऑप्शन येतो त्याच्यावर तुम्ही एस असं करायचं. जर नाव तुम्ही चेंज केलेलं आहे लग्नानंतर तरच तुम्ही एस करायचं, कारण की तुमचे सगळे डॉक्युमेंट्स वगैरे म्हणजे लग्नानंतरचं नाव तुमचं चेंज असणार आहे, त्याच्यामुळे तिथे येस करायचं. परंतु जर तुम्ही लग्नानंतर तुमचं नाव चेंज केलेलं नाही आहे तर have you changed your name या ऑप्शनवर नो असं करायचं, कारण की तुम्ही तिथे नाव चेंज केलेलं नाही आहे. याच्यामध्ये गफलत करू नका, कारण की तुमच्या डॉक्युमेंट्सवरची नावं जर तुम्ही लग्नानंतर चेंज केलेली आहेत तर तिथे येस करायचं, नसेल केली तर नो करायचं. आता मात्र ज्यांनी देखील आधार कार्ड आणि नाव याच्यामध्ये गफलत करू नका. नाव लिहिताना तुम्ही have you changed your नेममध्ये येस ऑर नो जर तुम्ही नाव चेंज केलेलं आहे तर, आणि जर आधार कार्ड व्हेरिफिकेशनच्या वेळी तिथे पुढे फॉर्म भरताना तुम्हाला असा ऑप्शन येईल, आधार कार्ड व्हेरिफिकेशन. तिथे मात्र तुम्हाला काय करायचं आहे, जर आधार कार्डवरचं नाव तुम्ही मॅरिड असाल तर तुम्ही जर चेंज केलेला आहे आधार कार्डवरचं नाव, तर मात्र तिथे जे चेंज केलेलं नाव आहे ते नाव टाकायचं आहे. जर तुम्ही नाव चेंज केलेलं नाही आहे आधार कार्डवरचं आणि व्हेरिफिकेशन मागत आहे, तर जे नाव तुमचं आधार कार्डवर आहे तेच नाव तुम्ही तिथे व्हेरिफिकेशनला द्यायचं आहे. जर चेंज केलं असेल तर तुम्ही चेंज केलेलं नाव देऊ शकता. याच्यामध्ये फरक आहे आधार कार्ड व्हेरिफिकेशन आणि have you change your name या दोन्ही ऑप्शनमध्ये खूप फरक आहे. तुम्हाला मी आत्ता सांगितल्याप्रमाणे तुम्ही तिथे तुमची नावं फिलअप करू शकता. तुमची बर्थ ऑफ डेट, जन्मतारीख तुम्ही 10thच्या मार्कशीटवरची जी आहे तीच तुम्ही तिथे फिलअप करणार आहात, कारण की तेच तुमचं बर्थचं प्रूफ म्हणून तिथे ग्राह्य धरण्यात येतं. त्यानंतर जर तुम्ही म्हणत असाल ॲड्रेसमध्ये आम्ही काही स्पेलिंग मिस्टेक ज्यांची झालेली आहे किंवा जे ॲड्रेस टाकणार आहेत त्यांनी खबरदारी घेणं गरजेचं आहे. जर ॲड्रेस लिहिताना काही नावांमध्ये स्पेलिंग मिस्टेक झाली तर ती चालते, परंतु ॲड्रेसमध्ये तुम्ही तुमचा पिनकोड आहे तो तुम्ही अगदी करेक्टच दिला पाहिजे, योग्यच दिला पाहिजे पिनकोड. त्यानंतर तुमच्या जिल्ह्याचं नाव, डिस्ट्रिक्ट नेम आणि तुमचं स्टेट नेम हे तुमचं अजिबातही चुका तिथे झाल्या नाही पाहिजे. ह्या गोष्टी महत्त्वाच्या लक्षात घ्या. Pin code, district name and state name यामध्ये ॲड्रेसमध्ये चुका करू नका. बाकीच्या स्पेलिंग मिस्टेक असतील इतर लोकेशनमध्ये वगैरे तर चालू शकतात. त्यानंतर महत्त्वाचं असणार आहे ते फ्री ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी कोणाला आहे. जेव्हा तुम्ही एक्झामला जाल किंवा रिसीट घ्याल, हॉल तिकीट आणि एक्झाम सेंटरकडे जायचं आहे, तेव्हा मात्र तुम्हाला फ्री ट्रॅव्हल पास जर पाहिजे आहे ते फक्त SC आणि ST candidate जे आहेत त्यांच्यासाठीच ही सुविधा उपलब्ध आहे फ्री ट्रॅव्हलिंग पासची. तर यामध्ये तुम्ही तुमचं कास्ट सर्टिफिकेट तिथे सेंट्रल बेसिसवर अपलोड करणं गरजेचं आहे. त्या फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचं आणि तिथे एस आम्हाला फ्री ट्रॅव्हलिंग पास पाहिजे, ट्रॅव्हल फॅसिलिटी यासाठी आम्हाला पाहिजे असं तुम्ही तिथे टिकमार्क करायचं आहे. आता EBC certificate जे आहे त्याच्यामध्ये EBC जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांना फक्त ही सुविधा कशासाठी आहे, तर तुम्हाला जी फी आहे रेल्वेचा फॉर्म भरत असताना जी फी तुम्हाला दिलेली आहे त्याच्यामध्ये जर कन्सेशन हवं असेल तर मात्र तुम्हाला EBC certificate लागणं पाहिजे असणार आहे. ते देखील तुमच्या रेल्वेच्या जे RRBचा जो फॉर्मॅट आहे नोटिफिकेशनमध्ये दिलेला आहे त्यानुसारच तुमचं EBCचं सर्टिफिकेट लागणार आहे तुम्हाला फी कन्सेशनसाठी. फक्त हे कास्ट रिझर्वेशनसाठी नसतं, ते फक्त फी कन्सेशनसाठी असणार आहे. त्यानंतर जे देखील कॅन्डिडेट्स आहेत SC, ST, OBC OBCमध्ये NCL non creamy layer देखील पाहिजे आहे OBCचं. त्यानंतर EWS असेल तर या सगळ्या कॅन्डिडेट्सला जे त्यांचे रिझर्वेशनसाठी त्यांनी अप्लाय केलेलं असतं, म्हणजे त्यांना तिथे त्यांचं कोटा हवा असतो, रिझर्वेशन हवं असतं. त्यासोबतच CCAA हे जे आहेत कॅन्डिडेट्स किंवा हँडिकॅप एक्स सर्व्हिसमॅन या सगळ्यांसाठी कास्ट सर्टिफिकेट किंवा त्यांचे जे जे डॉक्युमेंट्स आहेत, सर्टिफिकेट आहेत, CCAA किंवा हँडिकॅप एक्स सर्व्हिसमॅन यांनी सेंट्रलच्या धर्तीवरच तुमचे ते फॉर्मॅट असणं गरजेचं आहे. पुढे तुम्हाला त्याचे मी फॉर्मॅट दाखवते की अशा फॉर्मॅटमध्येच तुम्हाला तिथे असणं गरजेचं आहे. SC, ST, OBC, EWS यांनी कास्ट सर्टिफिकेट जेव्हा तुम्ही अपलोड कराल तेव्हा ते तुमचं सेंट्रल बेसिसवरच असणं गरजेचं आहे, त्याच फॉर्मॅटमध्ये. आता तुम्ही म्हणाल SC आणि ST candidate म्हणाल की आमच्याकडे स्टेट गव्हर्मेंटचं कास्ट सर्टिफिकेट आहे. SC आणि ST कॅन्डिडेटबद्दल मी बोलत आहे, फक्त SC आणि ST candidate. तर हे स्टेट गव्हर्मेंटमध्ये देखील याच कोट्यामध्ये, याच रिझर्वेशन्समध्ये येतात या कॅटेगरीजचे. त्याच्यामुळे त्यांचं एकतर फॉर्म भरत असताना चालू शकतं तुमचं स्टेटचं, परंतु डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला मात्र तुम्हाला जो फॉर्मॅट दिलेला आहे सेंट्रलच्या बेसिसवर त्याच फॉर्मॅटमध्ये गरजेचं आहे. परंतु आत्ता देखील तुमच्याकडे भरपूर वेळ आहे, तर आत्ताच तुम्ही सेंट्रल बेसिसवरच त्याच फॉर्मॅटमध्ये तुमचं कास्ट सर्टिफिकेट तुम्ही एकतर काढून घ्या आणि तेच तुम्ही अपलोड करू शकता, त्याचेच नंबर तुम्ही तिथे देऊ शकता. परंतु OBC, NCL जे आहे नॉन क्रिमिलियर व्हॅलिडिटी नाही लागत इथे कास्ट व्हॅलिडिटी. OBC NCL आहे किंवा EWS आहे यांनी मात्र तुम्हाला कंपल्सरी आत्ता देखील तुम्हाला सेंट्रल बेसिसवरच तुमचं कास्ट सर्टिफिकेट जे देखील आहे सर्टिफिकेट ते लागणार आहे. कारण की तुम्ही स्टेट गव्हर्मेंटमध्ये वेगळ्या कॅटेगरीज असतात OBCच्या आणि सेंट्रलमध्ये वेगळ्या असतात, त्याच्यामुळे तुम्हाला सेंट्रलचंच कास्ट सर्टिफिकेट गरजेचं आहे. आणि EWS तर अगदीच कंपल्सरी सेंट्रलचंच कास्ट ते EWSचं सर्टिफिकेट गरजेचं असणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं असणार आहे जे तुम्ही फोटो अपलोड कराल किंवा सिग्नेचर अपलोड कराल तर त्याची एक साईज तुमची ठरलेली असते सिग्नेचर आणि फोटोमध्ये जे तुमची सिग्नेचरचं डायमेन्शन आहे ते ठरलेलं आहे. तुम्ही रनिंग हँडरायटिंगमध्येच ते करायचं आहे. 30 ते 50 KBपर्यंतच त्याची साईज असणं गरजेचं आहे आणि ब्लॉक लेटर्स किंवा कॅपिटल लेटर्समध्ये ते नसायला पाहिजे. अशा पद्धतीने इथे फॉर्मॅट दिलेला आहे. त्यानंतर सिग्नेचर बद्दल समजलं. त्यानंतर SC ST certificate असतील तर ते देखील तुमचे 500 KBपर्यंतच ते तुम्ही PDFमध्ये अपलोड करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा फोटोग्राफ तो देखील JPEG इमेजमध्येच असायला पाहिजे. जे तुम्हाला मी सांगितलं की सिग्नेचर देखील तुमची JPEG इमेजमध्ये पाहिजे, त्यासोबतच तुमचा फोटोग्राफ देखील JPEG इमेजमध्येच पाहिजे आणि त्याची साईज मात्र तुम्हाला 50 ते 100 KBमध्ये तुमचा फोटोग्राफ तिथे तुम्ही अपलोड करू शकता. त्याचे सगळे लेंथ विड्थ दिलेली आहे, हाईट काय जे आहे ते दिलेली आहे याच्यामध्ये, त्यानुसार तुम्ही तो फोटोग्राफ तुमचा अपलोड करणार आहात. आणि याच्यामध्ये जेव्हा फोटोग्राफ अपलोड करताना तुम्हाला प्रॉब्लेम्स येतील सिग्नेचर त्या त्या साईजमध्ये, तेव्हा मात्र तुम्ही गुगलवर जाऊन I am रिसायझर म्हणून हे जे ॲप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन तुमचं फोटोग्राफ आणि सिग्नेचर ज्या ज्या तुमच्या डायमेन्शनमध्ये दिलेलं आहे, तुमचं जे देखील साईज दिलेलं आहे त्या साईजमध्ये तुम्ही तिथे ते एकतर करून घेऊ शकता, ॲडजस्टमेंट करून घेऊन त्यानंतर तुम्ही ते अपलोड करणार आहात. I am रिसायझरमध्ये जाऊन तुम्ही तुमचे फोटोग्राफ आणि सिग्नेचर व्यवस्थित तुम्हाला ज्या साईजमध्ये हवेत त्या साईजमध्ये करून घेणार आहात. आता महत्त्वाचं इथे लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे जो देखील तुम्ही फोटोग्राफ इथे अपलोड कराल तो तुमचा 2 महिन्यांपेक्षा जास्त जुना नसावा, 2 महिन्यांपूर्वी काढलेला नसावा, कारण की तुमच्या पूर्ण प्रोसेसमध्ये त्याच फोटोग्राफवर तेच फोटोकॉपीज तुमच्याकडे मागितले जातात. त्याच्यामुळे एकतर फोटो घेताना 12 कॉपीज घ्या, जे 12 कॉपीज तुम्हाला पूर्ण प्रोसिजरमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा मेडिकल असेल या सगळ्या प्रोसिजरमध्ये तुम्हाला ते 12 फोटोग्राफ्स उपयोगी येणार आहेत किंवा तुमचं हॉल तिकीट असेल या सगळ्या गोष्टींमध्ये. त्याच्यामुळे फोटोग्राफ संबंधी ही सूचना एक महत्त्वाची लक्षात ठेवा. आता यानंतर जे आहे ते म्हणजे तुम्ही जे देखील फॉर्मॅट आहेत की कोणत्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तुमचे सर्टिफिकेट हवे आहेत. इथे तुम्ही समोर पाहू शकता SC ST कॅन्डिडेटसाठी हा फॉर्मॅट दिलेला आहे railway recruitment बोर्डाकडून. तर या फॉर्मॅटमध्येच तुम्हाला तुमचं कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. त्यानंतर OBC NCLसाठी हा फॉर्मॅट दिलेला आहे, या फॉर्मॅटमध्येच तुम्हाला तुमचं OBC NCL certificate upload करणं गरजेचं आहे. सेंट्रलच्या बेसिसवर हे सगळे फॉर्मॅट आहेत. तर या आणि त्यानंतर सेल्फ डिक्लेरेशन देखील असेल OBC कॅन्डिडेटसाठी, तर याच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अपलोड करणं गरजेचं आहे. त्यानंतर जे देखील EWS आहे त्यांच्यासाठी देखील जे फॉर्मॅट आहे तर हा फॉर्मॅट त्यांना दिलेला आहे, याच फॉर्मॅटमध्ये त्यांनी अपलोड करणं गरजेचं आहे.
EBC ज्यांना फीमध्ये कन्सेशन हवं आहे त्यांनी या फॉर्मॅटमध्ये तुमचं जी देखील माहिती आहे ती याच्यामध्ये भरून ती अपलोड करणं गरजेचं आहे. याच फॉर्मॅटमध्ये हवी आहे. किंवा डिसेबिलिटीचे सर्टिफिकेट्स आहेत त्यांचे देखील फॉर्मॅट्स दिलेले आहेत. तुम्ही गुगलवर जाऊन एकतर नोटिफिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता ग्रुप डीचं आणि त्यामध्ये तुम्ही हे फॉर्मॅट सगळे पाहू शकता. त्यानंतर मेडिकल डिसेबिलिटीमध्ये मेडिकल ऑथॉरिटीचे कसे फॉर्मॅट दिलेले आहेत ते देखील पाहू शकता. तर महत्त्वाचं असणार आहे ते तुम्ही कोणत्या झोनसाठी फॉर्म भरायचा आहे. आता जे देखील दक्षिण महाराष्ट्र एरियामध्ये राहतात, आपल्या दक्षिण महाराष्ट्राचे जे जिल्हे आहेत तिथे राहतात, त्यांनी एकतर लक्षात घ्या तुम्ही SCR South Central Railway Secunderabad जे ज्याचं मेन हेड क्वार्टर आहे सिकंदराबाद, तरी इथे फॉर्म तुम्ही भरले तरी चालणार आहेत SCRमध्ये. कारण की तुमचे जे जिल्हे आहेत नांदेड असेल, बीड असेल, लातूर असेल, परभणी असेल, या जिल्ह्यांच्या आसपासच हे साऊथ सेंट्रल रेल्वेचे रेल्वे स्टेशन्स येतात. हे तुम्हाला लगेचच समजून येईल, कारण की साऊथ सेंट्रल रेल्वेच्या याच्यामध्ये झोनमध्ये जे डिव्हिजन्स येतात ते सिकंदराबाद आहे, हैदराबाद आहे, विजयवाडा आहे, गुंटूर आहे, गुंतकल आहे आणि नांदेड आहे. म्हणजे कर्नाटकचा काही भाग, हैदराबाद किंवा तेलंगणा आणि महाराष्ट्रातला नांदेड, अशा प्रकारे हे सगळे डिव्हिजन्स याच्यामध्ये SCR south central रेल्वेमध्ये येतात. तर ज्यांचे देखील जिल्हा ती जवळपास त्या रेल्वे स्टेशनच्या आसपास आहे, त्यांनी SCRमध्ये फॉर्म भरणं गरजेचं आहे त्या झोनसाठी. त्यानंतर जे देखील सेंट्रल रेल्वे मुंबईच्या आसपास राहतात त्यांचे जे देखील जिल्हे गाव आहेत ते CRच्या आसपास येतात, त्यांनी CR Mumbai या झोनसाठी प्रेफरन्स देणं गरजेचं आहे. आणि CR मुंबईमध्ये तुम्ही मुंबई डिव्हिजन आहे, सोलापूर डिव्हिजन आहे, भुसावळ आहे, त्यानंतर पुणे आहे आणि नागपूर आहे. या सगळ्या डिव्हिजन्समध्ये तुम्हाला समजेल तुमचा जिल्हा कोणत्या डिव्हिजनच्या आसपास येतो किंवा तुमचं गाव कोणत्या डिव्हिजनच्या आसपास येतं, तर तुम्ही CR मुंबईसाठी त्यांनी फॉर्म भरणं गरजेचं आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये शक्यतो हे सगळे येतात जिल्हे. त्यानंतर जे देखील वेस्टर्न रेल्वे मुंबई आहे, WR मुंबईसाठी कोणी फॉर्म भरायचा, तर ज्यांची देखील जिल्हे वेस्टर्न रेल्वे म्हणजे अहमदाबाद असेल, वडोदरा असेल, राजकोट, भावनगर, म्हणजे जे उत्तर महाराष्ट्राच्या किंवा उत्तर महाराष्ट्र असेल, त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्राच्या बाजूला जे देखील जिल्हे आहेत आपल्या महाराष्ट्रातील, त्यांचे हे वेस्टर्न रेल्वे मुंबई या अंतर्गत म्हणजे त्या जवळपास येतात, त्या डिव्हिजनच्या जवळपास येतात. त्यांनी जर त्यांना तिथले वर्कप्लेस हवे आहेत, तर त्यांनी वेस्टर्न रेल्वे मुंबईसाठी फॉर्म भरणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्हाला समजलं असेल की तुमचे झोन तुम्ही कशा प्रकारे निवडणं गरजेचं आहे. मी तुम्हाला 3 झोन सांगितलेले आहेत, SCR असेल, CR असेल आणि WR. तुमचे जे देखील तुमचं राहण्याचं ठिकाण आहे त्यापासून तुम्ही मी जी डिव्हिजनची नावं सांगितली त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की तुमचं कुठे तुमचं शहर येतं, कोणत्या डिव्हिजनच्या जवळ येतं, त्यानुसार तुम्ही ते फॉर्म भरत असताना झोन निवडू शकता. त्यानंतर पोस्ट प्रेफरन्स जर म्हणाल तर याच्यावर सेपरेट आपण व्हिडिओ केलेला आहे. त्यानंतर मुलींसाठी देखील त्यांनी रेल्वेमध्ये ड्युटी करावी की नाही यासाठी देखील एक व्हिडिओ केलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला पोस्ट प्रेफरन्ससाठी देखील गायडन्स केलेला आहे मुलींनी, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ आहेत रेल्वे संबंधी, तर तुम्ही चॅनलच्या मेन पेजवर जाऊन तुम्ही व्हिडिओची लिस्ट पाहून त्यामध्ये व्हिडिओज सगळे पाहू शकता. कोणते व्हिडिओज तुम्हाला आत्ता गरजेचे आहेत, पाहायचे आहेत, तर ते तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कॉमेंट करून सांगा आणि अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.